हा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगरवस्ती या शाळेच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या आजच्या या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या कार्यास, त्यांच्या स्मृतीस मी आदरांजली व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाला एक असं रत्न आपल्या देशामध्ये होऊन गेलं, जे रत्न या देशाला पुढे घेऊन गेलं. या देशाची व्यवस्था मजबूत करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. म्हणून आपण त्यांच्या प्रती, त्यांच्या कार्याच्या प्रती, त्यांच्या आठवणींच्या प्रती एक आदरभाव व्यक्त करत असतो. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. महापरिनिर्वाण दिन म्हणजे एखाद्या व्यक्ती गतप्राण झाल्यानंतर आपल्या जे म्हणतात त्याच्यामध्ये बो बौद्ध धर्मामध्ये ते महापरिनिर्वाण असं म्हटलं जातं. एकोणीसशे छप्पन रोजी, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. म्हणजे ते हे ये लोक हे जग सोडून निघून गेले. परंतु जरी ते निघून गेले असले तरी त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या कार्याचा एक सुगंध आजही आपल्या देशामध्ये दरवळताना दिसून येतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातभर जे कार्य केलेले आहे ते कार्य केवळ एक विशिष्ट गटासाठी किंवा विशिष्ट देशासाठीच नाही, तर त्यांचे विचार आणि त्यांचे कार्य हे मानव जातीला एक सक्षम बनवणारं आणि माणसाला माणूस म्हणून जगवण्याचा अधिकार कायद्याच्या रूपात देण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुशाग्र बुद्धिमत्तेचे व्यक्तिमत्व, कारण त्यांनी भरपूर शिक्षण घेतलं, अनेक डिग्र्या घेतल्या, अनेक क्षेत्रातला अभ्यास केला. एक असं अलौकिक व्यक्तिमत्व आपल्या देशामध्ये झालं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं अनेक क्षेत्रामधल्या डिग्र्या घेतल्यामुळे त्यांना अनेक क्षेत्राचं ज्ञान होतं. ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आणि आपल्या देशाला घटना निर्मिती करण्याचं एक काम आपल्या देशावर, एक जबाबदारी आपल्या देशावर येऊन पोचली होती. कारण ब्रिटिशांनी आपला देश सोडला होता, परंतु हा देश सोडून जात असताना या देशाची एक चौकट आणि कायद्यामध्ये काहीतरी त्याचं असलं पाहिजे म्हणून या देशाला अनुकूल अशी एक घटना तयार करण्याची एक जबाबदारी आपल्या सर्वांवर येऊन ठेपली होती. आणि त्यावेळेस आपल्या देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक समिती नेमली होती आणि त्या समितीचं प्रमुख म्हणजे घटना समिती नेमली होती, मसुदा समिती नेमली होती. आणि ह्या मसुदी समितीचं जे कार्य होतं ते आपल्या देशाला घटना तयार करून देण्याचं काम हे होतं. आणि मग घटना तयार करण्यासाठी असा व्यक्ती मिळणं गरजेचं होतं की या देशाला एका चांगल्या विचारधारेवर आणेल, या देशाची व्यवस्था मजबूत करेल आणि ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान असणारा माणूस जर कुठून शोधायचा.